ओ हॅलो, नमस्कार. मी आहे Pooja from Pooja cake house. Pooja cake हाऊसमध्ये आपले स्वागत आहे. तर आज तुम्हाला प्रश्न पडला असेल की बाईकने मी जाते कुठं आहे? तर आज आम्ही केकचं रॉ मटेरियल आणायला अमरावतीला चाललो आहे. हे माझे मिस्टर. काय ना फ्रेंड्स, मी जिथं राहते तिथं केकचं रॉ मटेरियल मिळत नाही, म्हणून मला अमरावतीला जावं लागतं. तर आम्ही सकाळीच लवकर कामं उरकून तयारी केली आणि अमरावतीला जायला निघालो. आणि बस लग एक दीड तासातच दीड तासात आम्ही पोहोचलो तिथं. आणि हे बघा केकचं शॉप. अमरावतीमध्ये टेकिट बेकिट म्हणून एक शॉप आहे, जिथं केकचे सगळ्या प्रकारचे रॉ मटेरियल तुम्हाला मिळून जाईल. हे आहे गुडरिचचं प्रेमिक्स, जे मी यूज करते, खूप छान आहे. हे चॉकलेटचं आहे. मी दोन चॉकलेट आणि एक व्हॅनिलाचं असं घेतलं होतं. फाईव्ह के जीची बॅग आहे ही. व्हॅनिलाचं सेवन फिफ्टी आणि चॉकलेटचं एट सेवन फायमध्ये तुम्हाला मिळून जाईल. इथं बघा, सर्व प्रकारचे तुम्हाला मोल्ड वगैरे, कटर्स, टॅग, बॅनर, चेरी सगळं तुम्हाला मिळून जाईल एकाच जागी. तुम्ही नक्की व्हिजिट द्या, खूप छान आहे, सगळंच मिळतं इथं. हे बघा, फायनली नंतर घरी आली आणि हे बघा, मी गुडरिचचं प्रेमिक्स, पेस्ट्री बॉक्स, बेस, केकचे बॉक्स आणि हे आहे ड्राय केकसाठी आणलेले बॉक्स. त्याच्यानंतर हे ग्लास आहेत. मी ग्लास केक बनवते ना, तर त्याच्यासाठी विथ लीड आहे. हे मला साडेतीनशेला पन्नास का पन्नास असे मिळाले विथ लीड. त्याच्यानंतर हे आहे डार्क कंपाऊंड टू एमचं. आणि त्याच्यानंतर हे आहे ग्लेजिंग जे जेल, जे मी लहा नाव लिहिण्यासाठी कर यूज करते. हे आहे चेरी ब्लॅक फॉरेस्ट केकसाठी. आणि त्याच्यानंतर हे आहे मँगोचं क्रश, मालाचं, मालाच कंपनीचं आहे. खूप छान फ्लेवर येतो याने केकला.
त्याच्यानंतर ही आहे, आपण ड्राय केक बनवतो ना, त्यात यूज करतो टुटी फ्रुटी. त्याच्यानंतर मी काही फ्लॉवर्स वगैरे आणलेत ब्लू कलरचे, जे मी केक डेकोरेशनसाठी यूज करते. त्याच्यानंतर हे आहे gel colour, orange and yellow. तर मी एवढं सगळं सामान आणलं मंडळी. त्याच्यानंतर हे मी केकवर फ्लॉवर बनवते ना, फुसफुस कलर, पिंक कलरचा. तर एवढं सामान मी आणलं आहे. तुम्हाला जर जायचं असेल तर नक्की विजिट द्या. Okay, bye bye, thank you.